वरून मस्त कुरकुरीत आणि आतून भरपूर सारण असलेले व्हेज स्प्रिंग रोल्स. आणि या पद्धतीने केलेले स्प्रिंग रोल्स इतके भारी लागतात ना, एकदम मस्त. आणि हो, इथं आपण अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने स्प्रिंग रोल शीट्स बनवण्यापासून ते सारण करून ते तळेपर्यंत सविस्तर कृती सांगितली. कुरकुरीत स्प्रिंग रोलसाठी मस्त टिप्स पण सांगितल्या, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. चला करूया व्हेज स्प्रिंग रोल्स.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त कुरकुरीत व्हेज स्प्रिंग रोल्स कसे करायचे ते बघणार आहोत. तर व्हेज स्प्रिंग रोल ना माझ्या काही खास आठवणी आहेत. तर मी आणि उत्कर्ष पहिल्यांदाच लग्नाच्या आधी जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो, आम्ही एकमेकांशी फार बोलतही नव्हतो आणि तेव्हा आम्ही पहिली ही डिश ऑर्डर केली होती. माहिती नव्हतं दोघांनाही कशी लागते, पण आपलं काही सुचत नव्हतं म्हणून आम्ही स्प्रिंग रोल ऑर्डर केले आणि खूप मस्त लागले. दोघांनाही आमच्या खूप आवडतात. त्यावेळी मी ठरवलं होतं की ही रेसिपी मी शिकून घेणार. मग टी व्हीवर काही शोज बघितले किंवा त्यातून असेल, पुस्तकांमधून असेल, वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय केल्या आणि फायनली आता मला व्हेज स्प्रिंग रोल्स खूप छान करता येतात. बऱ्याचदा मी केलेले आहेत आणि उत्कर्षना पण खूप आवडतात. तर अगदी स्क्रॅचपासून रेसिपी बघायची म्हणजे स्प्रिंग रोलचे शीटसुद्धा आपण घरच्या घरी कसे करू शकतो, इथंपासून ते तळेपर्यंत संपूर्ण अगदी टिप्ससहित रेसिपी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपली पहिली स्टेप, आपल्याला स्प्रिंग रोलसाठीचे शीट्स तयार करायचे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी घेतला आहे एक कप मैदा, चवीप्रमाणे मीठ, दोन ते तीन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि दोन तीन चमचे तेल. तर पहिल्यांदा आपण मैदा मळून घेऊ. त्याला मी बोलमध्येच काढलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया, याला मिसळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट मळायचं आहे. याला ना खूप सैल करायचं नाही, घट्टच ठेवायचं. तुमच्या पण तुमच्या आहोंसोबतच्या अशा काही आठवणी असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. तर मैदा आपण मळून घेतला, हे बघा खूप घट्ट नाही, खूप सैल नाही. आणि हा मैदा मळण्यासाठी मला अर्ध्या कपाला सुद्धा थोडंसं कमीच पाणी लागलं. आता याला थोडंसं तेल लावूया. तेल लावून घेतलं. आता याच्यावर झाकून याला पंधरा मिनटं भिजत ठेवू. आता दुसरी स्टेप, स्प्रिंग रोलच्या आतमध्ये जे स्टफिंग भरतो त्यासाठी साहित्य आणि भाज्या काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं आपण घेतला उभा पातळ कापलेला कोबी एक कप, उभी पातळ कापलेली शिमला मिरची अर्धा कप, पातळ कापलेला गाजर अर्धा कप, बीन्स अर्धा कप, एक टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, एक टीस्पून किसलेलं किंवा चिरलेलं आलं, एक टीस्पून हिरवी मिरची, पाव कप पातीचा कांदा स्लाइस करून घेतला आहे, पाव कप कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, चवीप्रमाणे मीठ, एक टीस्पून सोया सॉस, एक टीस्पून टोमॅटो सॉस आणि एक टीस्पून रेड चिली सॉस. आता स्प्रिंग रोलचं सारण करायचं आहे, त्यासाठी कढईमध्ये घेऊयात दोन टीस्पून तेल. खूप तेल वापरायचं नाही बरं का सारणामध्ये, अगदी थोडंसं घाला कारण आपण याला तळून घेतो. तर दोन चमचे तेल घेतलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स न वापरता काढलेलं आहे. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं, यामध्ये घालूयात चिरलेला लसूण. लसूण एकदम बारीक चिरायचा, किसून घेतलेलं आलं आणि हिरवी मिरची. आता याला मोठ्या आचेवर दोन मिनटं परतून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा म्हणजे भाज्या मऊ शिजत नाहीत, छान क्रंची राहतात. आलं लसूण मिरची दोन मिनिट परतलं. आता यामध्ये घालूयात पातीचा कांदा. कांदाही आपल्याला थोड्या वेळासाठी मोठ्या आचेवरच परतायचा आहे. पातीचा कांदा तुमच्याकडे नसेल तर साधा कांदा उभा पातळ कापून घातला तरी चालेल. तर कांदा दोन मिनिट परतला. आता घालूयात भाज्या, कोबी, शिमला मिरची, गाजर आणि बीन्स. यामध्येच आपण घालायची काळी मिरी पूड आणि चवीप्रमाणे मीठ. गॅस मोठा करूया आणि याला तीन ते चार मिनिटांसाठी परतून घेऊ. तर भाज्या आपण तीन चार मिनिटं मोठ्या आचेवरच परतल्या. आता यामध्ये सगळे सॉस घालूया, tomato sauce, red chilli sauce आणि सोया सॉस. थोडीशी कांद्याची पात घालू. गॅस मोठा करू आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. जर तुम्ही गॅस कमी करून याला शिजवलं तर भाज्या गिळगिळीत होतील, मऊ मऊ शिजतील. तर भाज्या आपण सॉस घालून दोन मिनिटं परतल्या. आता घालूया कांद्याची पात. गॅस करूया बंद. याला मिक्स करून घेऊयात आणि आपलं हे स्प्रिंग रोलसाठीचं स्टफिंग तयार झालं. गॅस बंद केलाय, याला पूर्ण गार होऊन देऊ. तर आपलं सारण करून घेतलं तर आपलं पीठ ही चांगलं भिजलेलं आहे. हे बघा छान असं मऊसूद झालंय. आता फक्त काय करूयात, थोडं थोडंसं तेल लावायचं आणि याला एक चार पाच मिनटं चांगलं मळून घेऊया, म्हणजे हे छान मऊ होईल आणि याचे स्प्रिंग रोल शीटसुद्धा अगदी छान पातळ लाटता येतील. तर याला आपण छान मळून मऊ करून घेतलंय. हे बघा पीठ किती मस्त मळलं गेलंय. लगेच याचे शीट्स लाटायला घेऊ. आता मैदा मळून घेतला, त्यातून आपण पुरीला घेतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा. पुरीला घेतो त्यापेक्षा मोठा आणि चपातीला घेतो त्यापेक्षा थोडा लहान. किंवा तुम्हाला स्प्रिंग रोलचे शीट्स ज्या आकाराचे हवे त्याप्रमाणे गोळा लहान जास्त करू शकता. तर असे आपण तीन गोळे करून घेऊया. तिन्ही उंडे करून घेतले. आता एक एक करून याला पातळ लाटून घ्यायचे. लाटत असताना जितका शक्य होईल तेवढा कमी मैदा वापरायचा. अगदी लागलं तर थोडा मैदा वापरायचा आणि याला एकदम पातळ लाटून घ्यायचं. तर हे बघा याला मी असं लाटून घेतलंय. आता उरलेले जे दोन उंडे आहेत त्या दोन्हीला आपण अगदी असंच थोडंसं पातळ लाटून घेऊ. तर आपण तीन पोळ्या लाटून घेतल्या. आता एक पोळी मी पोळपाटावर ठेवली आहे.
त्याला थोडंसं तेल लावायचं आणि हे तेल असं पसरून घ्यायचं. साधारण पाव टीस्पून तेल घातलं. आता आपण हे जे कॉर्नफ्लोअर घेतलं होतं ते यावर भुरभुरायचं. आता दुसरी पोळी यावर ठेवायची, यालाही तेल लावून घेऊया. कॉर्नफ्लोअर टाकू आणि यावर तिसरी पोळी ठेवून घेऊ. आता या तिन्ही पोळ्या एकत्र लाटून घ्यायच्यात. याला मात्र एकदम पातळ लाटून घेऊ. तर हे बघा, या तिन्हीलाही आपण एकत्र लाटून घेतलंय. आता याला भाजूया. आता ही पोळी भाजण्यासाठी तवा कडकडीत गरम करायचा नाही, अगदी हलका गरम करायचा आणि ही पोळी या तव्यावर टाकायची. एका बाजूने अगदी एक मंद आचेवर अर्ध्या मिनिटांसाठी पोळी भाजून घ्यायची. तर एक अर्ध्या मिनिटांनी हे बघा, हलके हलके असे खालनं शेकत आली की पोळी उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मंद आचेवर हलकासा खाली रंग बदलेपर्यंत भाजायची. खूप डाग येऊन द्यायचे नाहीत. तर याला मी दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी हलका रंग बद-, बदलेपर्यंत भाजले. याला ताटामध्ये काढून घेऊयात. तर या पोळ्या आपण अगदी मंद आचेवर भाजल्या. आता याला सेपरेट करून घ्यायचं आणि हे बघा, आपले हे छान स्प्रिंग रोलचे शीट्स तयार झाले. तुम्हाला जर साईज लहान करायची असेल तर थोडीशी लहान पोळी लाटू शकता. तर हे आपले शीट्स तयार झालेले आहेत. आता उरलेला जो मैदा आहे त्याचे पण आपण असेच पोळ्या करून घेऊ. तर इथं आपण या सगळ्या शीट्स तयार करून घेतलेल्या आहेत. दुसरीकडे आपले सारणसुद्धा पूर्ण गार झालं आहे. आता लगेच स्प्रिंग रोल्स करायला घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी काय केलं आहे, थोडासा मैदा घेतला आहे एका बोलमध्ये, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करायची आहे. तर आपली ही मैद्याची पेस्ट तयार झाली आहे. आता इकडे आपण स्प्रिंग रोल भरण्यासाठी एक शीट पोळपाटावर पसरवलं आहे. साधारण एक दोन ते अडीच टेबलस्पून सारण पोळीच्या थोडंसं कडेला असं उभट भरायचं आहे, जसं करंजीला आपण कसं भरतो तसं, खूप पण जास्त सारण भरायचं नाही. आता आपण काय करूयात, जी, अ, थोडी बाजू आहे ना ती कडा याच्यावर इकडे अशी दुमडून घ्यायची. आता ही जी आपण मैद्याची पेस्ट केली आहे ती आपल्याला कडेला लावून घ्यायची. पेस्ट कडेला लावली की याला असं दुमडून घेऊयात आणि आता याचा रोल करू. रोल छान असा घट्ट दाबून करायचा आहे. हे बघा, असा रोल तयार झाला. पुन्हा याला चांगलं सील करून घ्यायचं आहे, गरज लागली तर पेस्ट लावायची. आणि हे बघा, आपले हे स्प्रिंग रोल्स तयार झाले. आता उरलेले, अ, हे जे स-, पाच शीट्स आहेत आणि हे सारण आहे त्याचे असे सगळे स्प्रिंग रोल्स करत तयार करून घेऊ. तर इथं हे सगळे रोल्स मी तयार करून घेतलेले आहेत. बऱ्यापैकी एकसारखा आकार झाला, एक थोडासा छोटा झाला.
आता हे स्प्रिंग रोल्स आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता, पण त्याला थोडा जास्त वेळ लागतो आतून व्यवस्थित शेकण्यासाठी. डीप फ्राय केले की छान होतात. आता तेल आपल्याला याच्यासाठी हलकं गरम हवं, कडकडीत तेल तापवायचं नाही किंवा मध्यमही नको. नेहमी आपण तळण्यासाठी करतो ना त्यापेक्षा थोडंसं कमी गरम ठेवायचं, नाहीतर मग काय होतं याच्यावर असे बबल्स येतात. तर तसं होऊ नये म्हणून तेल हलकं गरम तापवून घेऊ. याच्यामध्ये बघा मी थोडीशी गोळी टाकली तर ती करपत नाही आहे आणि थोड्या वेळाने म्हणजे एक दोन सेकंदाने हळूवार वर येते, याचा अर्थ तेल हलकं गरम झालं आहे. आता यामध्ये आपण हे स्प्रिंग रोल्स तळायला सोडू. गॅस कमी करूया, जेवढे मावतील तेवढे रोल्स यामध्ये तळायला घालायचे. आता सुरुवातीला एका बाजूने थोडेसे फ्राय करून घेऊ. एकदम कमी आच ठेवायची आहे, गॅस मोठा केला तर याच्यावर बबल्स येऊ शकतील. तर साधारण मिनिटभराने खालची बाजू हलकी शेकली की याला उलटून घेऊ. आता गॅस कमीच ठेवायचा आणि हे स्प्रिंग रोल्स हलका रंग बदलेपर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर आता एक चार ते पाच मिनिटं एकूण मी याला तळून घेतलं आणि हे बघा हे छान असे क्रिस्पी तळले गेलेले आहेत. म्हणजे वाटताना ते पांढरट दिसत आहेत पण छान असे कुरकुरीत होतात जेव्हा आपण याला बाहेर काढतो तेव्हा. आणि हे बघा छान झालेलं आहे. फक्त काय करायचं, शेवटचा एक पंधरा वीस सेकंद गॅस मोठा करायचा. शेवटचा पंधरा सेकंद गॅस मोठा करायचा म्हणजे ते अजून छान कुरकुरीत होतात. आणि यांना काढून घेऊ. येस, तर हे बघा मस्त स्प्रिंग रोल्स आपले फ्राय करून झालेले आहेत. आता दुसरी बॅच तळतेवेळी आपण गॅस मोठा केलेला असतो की नाही, त्यामुळं तेल खूप कडक झालेलं असतं. दुसरी बॅच तळताना थोडा वेळ गॅस बंद करायचा, तेल पुन्हा हलकं थंड होऊन द्यायचं, थंड नाही थोडंसं तापमान कमी करायचं आणि मग उरलेले स्प्रिंग रोल्स तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे आज आपण इथं रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसे स्टार्टर म्हणून आपण खातो ना ते कुरकुरीत स्प्रिंग रोल्स कसे करायचे ते बघितलं. आज आपण व्हेज स्प्रिंग रोल्स केलेले आहेत, याचे चिकन स्प्रिंग रोल्ससुद्धा केले जातात. मी तर एका ठिकाणी प्रॉन्सचे सुद्धा स्प्रिंग रोल्स खाल्ले होते, ते सुद्धा खूप मस्त लागतात. मी ट्राय करते त्याच्या रेसिपीज, मला जर परफेक्ट पाहिजे तशी जमली तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. फक्त इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स जर तुम्ही वापरल्या ना, स्प्रिंग स्प्रिंग रोलचे शीट्स करताना सुद्धा बघा किती सोपी पद्धत आहे. तीन पोळ्या लाटायच्या, एकत्र भाजायच्या, म्हणजे अगदी मौसूद ते शीट्स तयार होतात आणि आपण व्यवस्थित सारण भरून त्याला रोल करू शकतो. वेगवेगळ्या पद्धती आहेत ह्या शीट्स तयार करण्याच्या. मी एक सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केली आणि हे स्प्रिंग रोल्स कट करताना कट करून दाखवते बघा. हे बघा मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, सारणसुद्धा अगदी छान आतपर्यंत भरलं गेलेलं आहे. हे खातात कसे तर काही नाही, स्टार्टर म्हणून आपण बनवू शकतो किंवा स्नॅक म्हणून बनवू शकतो. आपल्या टोमॅटो केचपसोबत खा किंवा असेच खा, भारी लागतात. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. शिंक जाग.